विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री पदापासून मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युलावर देखील महायुतीमध्ये चर्चा सुरू झाली आहे. महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचा अंदाजित फॉर्म्युला एकवीस बारा दहा असा असू शकतो. यात भाजपला सर्वाधिक एकवीस मंत्रिपदे, त्यानंतर शिवसेनेला बारा आणि राष्ट्रवादीला दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. ही प्राथमिक चर्चा असून यामध्ये प्राथमिक केलेली वाटाघाटी असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात एकूण शेहेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकत महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालीला वेग आला असून लवकरच नवीन सरकारचा शपथविधी होईल. याच दरम्यान आता मराठवाड्यातून मंत्रिपदासाठी काही संभाव्य नावे समोर येत आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार कुणाची नावे आघाडीवर आहेत याचाच आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नऊ आमदारांपैकी मंत्रिपदासाठी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. शिवसेना शिंदे गटातील दोन आणि भाजपमधील दोन अशा चार नेत्यांची नावे सध्या चर्चेत आहेत. त्यामध्ये संभाजीनगर पूर्वचा आपला गड राखणारे atul save आणि सिल्लोड मतदारसंघाचे अब्दुल सत्तार हे विद्यमान मंत्री असून सलग चार वेळा विजयी झालेले संभाजीनगर पश्चिमचे Sanjay Shirsat आणि गंगापूर मतदारसंघाचे प्रशांत बंब हे दोघेही मंत्रिपदाचे दावेदार आहेत. ठाकरेंच्या सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज झालेले शिरसाट यांनी नंतर शिंदे सेनेची पताका त्वेषाने फडकवली. यामुळे मंत्रिपदासाठी ते आग्रही आहेत, तसं त्यांनी बोलून देखील दाखवलंय. Sanjay Shirsat मंत्री महोदय असे शहरात बॅनर्स देखील झळकत आहेत. बीड जिल्ह्यातील बीडची एक जागा सोडता इतर पाच जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले असून त्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे विद्यमान मंत्री dhananjay munde, भाजपच्या राष्ट्रीय सचिव माजी मंत्री आमदार pankaja munde यांची नावे आघाडीवर आहेत. मुंडे बहीण भाऊ दोघेही आपापल्या पक्षाचे स्टार प्रचारक होते. त्यांच्या सभांचा महायुतीच्या विजयात मोठा वाटा असल्याचं बोललं जातंय. सोबतच आष्टी मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवणारे सुरेश धस यांचेही नाव चर्चेत असल्याचं बघायला मिळतंय. यापूर्वी दोन हजार तेराला आघाडी सरकारमध्ये राज्याचे महसूल राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. ते फडणवीसांच्या मर्जीतले मानले जातात. जिल्ह्याला मंत्रिपदासह नव्या पालकमंत्र्याची देखील प्रतीक्षा असून मुंडे आणि धस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार रस्सीखेच बघायला मिळत आहे. काँग्रेसचा गड मानल्या जाणाऱ्या नांदेडमध्ये यावेळी महाविकास आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नाही. नऊ पैकी नऊ जागांवर महायुतीने विजय मिळवलाय. नऊ पैकी नऊ जागांवर महायुतीने विजय मिळवला असून आता यापैकी मंत्रिपदाच्या माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या कन्या असलेल्या श्रीजया चव्हाण यांना पहिल्याच प्रयत्नात मंत्रिपद मिळते का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. ऐनवेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तिकीट मिळवत विजयी झालेले माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचंही नाव समोर येत आहे. जिल्ह्यात भाजपचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले मंत्रिपदासाठी भाजप पक्ष प्रयत्न करेल. राजेश पवार, तुषार राठोड, जितेश अंतापूरकर असे पर्याय भाजप समोर आहेत. भाजप तीन आणि शिवसेना शिंदे गट दोन असे मिळून जालना जिल्ह्यातील पाचही जागांवर महायुतीने कब्जा मिळवलाय. यापूर्वी बबनराव लोणीकर आणि अर्जुन खोतकर यांनी मंत्रिपदे भूषवलेली आहेत. त्यामुळे यंदाही त्यांचीच नावे आघाडीवर असून भोकरदन मतदारसंघातून विजयी हॅट्रिक करणारे रावसाहेब दानवे यांचे सुपुत्र संतोष दानवे यांच्याही नावाची चर्चा आहे. हिंगोली जिल्ह्यातील तीन मतदारसंघात महायुतीतील तीन प्रमुख पक्षांनी प्रत्येकी एक जागा मिळवली आहे. कळमनुरीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार santosh bangar यांचे नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. निकालाच्या दिवशी हिंगोलीमध्ये मारहाण प्रकरणात बांगर यांच्या पुतण्याला गोळी लागली. त्यामुळे santosh bangar हैदराबाद येथील रुग्णालयात होते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना मुंबईला येण्यासाठी हैदराबाद येथे खासगी विमान पाठवले. बांगर यांना तातडीने मुंबईला येण्याचा आदेश मिळाल्यामुळे त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली अशी चर्चा सुरू आहे. मतदारसंघात आमदार बांगर यांचे भावी मंत्री म्हणून बॅनर झळकत आहेत. लातूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात महायुतीने जोरदार मुसंडी मारत पाच जागांवर दणदणीत विजय मिळवलाय. अमित देशमुख यांच्या रूपात लातूर शहर ही एकमेव जागा महाविकास आघाडीला राखता आली. उदगीर मतदारसंघातून पुन्हा एकदा विजय मिळवणारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान मंत्री संजय बनसोडे यांच्यावर पुन्हा एकदा मंत्रिपदाची जबाबदारी येऊ शकते. शिवाय भाजपकडून माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचेही नाव आघाडीवर आहे. औसा मतदारसंघाचे अभिमन्यू पवार हे फडणवीसांचे विश्वासू सहकारी मानले जातात. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा आणि धाराशिव या दोन जागा ठाकरे गटाने जिंकल्या असून तुळजापूर आणि भूमपरांडा या जागा भाजप आणि शिंदे सेनेने राखल्या आहेत. विद्यमान मंत्री तानाजी सावंत यांना यावेळी मंत्रिपद मिळेल की नाही हा प्रश्नच आहे. जिल्ह्यातून भाजपचे राणा जगजित सिंह पाटील यांचे नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. परभणी जिल्ह्यात चार पैकी तीन जागांवर महायुतीने मुसंडी मारली आहे. महायुती पुरस्कृत अपक्ष उमेदवार रत्नाकर गुट्टे यांना आपला गंगाखेड मतदारसंघ राखण्यात यश आलं असून त्यांनी भाजपला पाठिंबा दिलाय. गुट्टे यांच्यासह भाजपच्या मेघना बोर्डीकर यांचाही नावाची मंत्रिपदासाठी चर्चा सुरू आहे. त्या pankaja munde यांच्या जवळच्या मानल्या जातात. मराठवाड्यातील या आठ जिल्ह्यातून महायुतीतील विविध नेत्यांची नावे चर्चेत असली तरी कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.